च्या प्रशासनाचा, MHRD प्रशासनाचा.
अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेऊन
फेरी लावून
8 वर्ष फक्त पैसे खाल्ले तुम्ही.
सामान्य जनतेमधून
काय नाही केला. लोक एवढी
तुम्ही पाच पैकी दोन जरी बोलले की रस्ता मोकळा करा, आम्ही रस्ता मोकळा
लगेच सोडतो आम्ही, लगेच सोडतो. दोन पाच आणा कडून.
ताईला विनंती करतोय आम्ही, ताईला विनंती करतोय. आम्ही परत आता
भारत माता की वंदे वंदे
मातरम, मातरम, जिंदाबाद, जिंदाबाद, मातरम.
इन्कलाब इन्कलाब वंदे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा, खड्डेमुक्त रस्ता झाल्याशिवाय आम्ही रस्ता सोडणार नाही.
विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा. सोडणार नाही, सोडणार नाही.
खड्डेमुक्त रस्ता झाल्याशिवाय आम्ही रस्ता सोडणार नाही.
सोडणार नाही, सोडणार नाही.
साईडला
साईडला या. परत आम्ही एकदा लास्ट वॉर्निंग देतो आहे आपल्याला.
नाही साहेब, तुमच्या
स्पष्ट लास्ट वॉर्निंग देतो आहे आपल्याला. 5 मिनिटं तुमचं आंदोलन हे संपवायचं, बाजूला या, तिथे चर्चा करूया. नाही, आहेत ना तिथे चर्चा करायला. तुम्ही साईडला 5 मिनिटाची बोलतो मी आपल्याला.
ए, या इकडे, ए, या इकडे, इकडे, इकडे.
या इकडे, या इकडे. या, या, या. काय दिवे लागत ते ऐका तर खरं. तुम्ही पण ऐका. MSRDC आहेत.
तुम्हाला 10 दिवस दिले होते, काल 11 दिवस झाले, आज 12वा दिवस. काय केलं तुम्ही?
जो जो प्रस्ताव आहे ना डांबरीकरणाचा, तो प्रस्ताव आपला बेलापूरला मंजुरी पण डे टू फॉलो
तर तुमचं एवढं कमकुवत आहे का?
नाही, कमकुवत नाही.
इमर्जन्सी काही नसतं का?
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं ऑफिस एवढं कमकुवत आहे का तर तुम्हाला परमिशन घ्यायला दीड दीड दोन दोन महिने लागतात? याचा अर्थ तुम्ही झोपले आहात.
मॅडम, याची परमिशन ही दिल्लीला होते. आपला रस्ता केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाचा आहे.
8 वर्ष झाली, 8. दिल्लीला काय तुम्ही?
हो, ऐका.
मग एक काम करा, दिल्लीला कुठं अटकलंय त्याचं तरी सांगा.
एक मिनिट.
दिल्लीवरून येणार आहे.
मला एक 2 मिनिट बोलू द्याल? एक 2 मिनिट बोलू द्याल मला? एक 2 मिनिट मला बोलू द्याल?
सांगा सांगा सांगा.
तुम्हाला मी तांत्रिक बाजू एक्सप्लेन करतो थोड्याशा. ह्या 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 रस्त्याचं जे प्रपोजल आहे, हे 18 जुलैच्या बैठकीमध्ये 18 जुलैला बैठक झाली होती. दिल्लीच्या कमिटीच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. याच्या संदर्भात जे काही प्रस्ताव आपल्याला पाठवायचे होते ते आपण पाठवलेले आहेत. त्याचा जो प्रस्ताव मंजुरीसाठी आहे तो अंतिम स्तरावर आहे. आणि काल चीफ इंजिनियर साहेबांनी त्यांच्याशी बोलणं करून घेतलं. आमचे डेप्युटी इंजिनियर साहेब स्वतः तिथं होते. चीफ इंजिनियर ते दिल्लीवाले म्हणजे आपले ROवाले आणि आमचे सुरवसे साहेब ज्यांचं ताईंशी काल बोलणं झालं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा रस्ता आम्ही पावसाळा संपल्यावर करून घेऊ.
आता मग समजा मध्यंतरी काही जीव गेले त्याचा जबाबदार कोण असणार?
मध्यंतरी हा रस्ता मोटरेबल ठेवला जाईल.
जबाबदारी घेता का तुम्ही?
रस्ता हा मोटरेबल ठेवला जाईल.
जबाबदारी घेता का?
हे बघा, शासन निर्देशानुसार 15 मे ते 15 ऑक्टोबर कुठलंही डांबरीकरण सर्वसाधारणपणे करू नये अशा शासनाच्या सूचना आहेत.
आडगाव रोडला पावसाळा आता 2 दिवसापूर्वी डांबरीकरण केलं. ते कुठल्या पद्धतीने केलं गेलं?
नाही, मला बाकीचं मला हे माहित नाही.
माहित नाही म्हणजे कसं?
हो. नाही, मला मी एक शासनाचा कर्मचारी आहे.
परत विनंती आहे ताई, त्यांच्याशी चर्चा करायची आहे आपल्याला, चर्चा करायची आहे.
नाही, रस्ता मोटरेबल ठेवला जाईल, रस्ता मोटरेबल ठेवला जाईल.
यांच्याशी काय चर्चा करायची?
4 तारखेपासून आता
प्रत्येक आश्वासन अजिबात चालणार नाही. आता आम्हाला ठोसपणे पाहिजे आश्वासन, ठोस.
यांच्यामुळे आमच्यावर आरोप झाले.
आज होईल, उद्या होईल, परवा होईल, या पद्धतीने या गोष्टी होणार.
पावसाळा पावसाळा संपल्यावर हे काम प्रायोरिटीवर केलं जाईल.
परवानगीला पाठवलंय, विनंती केले, चालणार नाही.
तुमच्यामुळे मग आमच्यावर आरोप झाले की आम्ही काहीतरी पैसे बिसे घेतले म्हणून आम्ही आंदोलन 10 दिवस स्टॉप केला. माहिती तुम्हाला?
नाही, आता आंदोलन आपण केलेलंच आहे, तसं काही हे नाहीये. रस्त्याचं पण त्यांनी आश्वासन देत आहेत की त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे.
हो.
आता माझा परत एकदा विनंती आहे, तुम्ही तुमचं आंदोलन आता इथे संपवा 5 मिनिटात किंवा साईडला येऊन चर्चा करा.
भरले जात आहेत, भरले जात आहेत. भरले जात आहेत.
रस्ता रोको करायला परमिशन नाहीये. 5 मिनिटाचं मी तुम्हाला अवधी देतोय. 5 मिनिटात रस्ता मला खाली पाहिजे. मी परत एकदा सांगतो, लास्ट वॉर्निंग आहे.
आणि जे खड्डे आहेत,
लास्ट वॉर्निंग आहे, 5 मिनिटात रस्ता खाली झाला नाही तर मग मी कारवाई करणार.
आमच्या हक्काचा
खड्डे तर भरले जात आहेत, खड्डे भरले जातील. पावसाळा होईपर्यंत हा रस्ता मोटरेबल ठेवला जाईल आणि जसा पावसाळा संपेल 15 ऑक्टोबर नंतर याचं डांबरीकरण केलं जाईल.
अहो हे बघा सापगाव, हे सापगाव सांगा तुमची
खड्डे वगैरे कुठे भरले जातात? कुठे खड्डे खडी एकदा टाकता, एक पाऊस पडला की ते निघून जाते.
आपण अधिकारी आहात. 15 दिवसाचा आपण अल्टिमेटम दिला, 15 दिवसात काहीतरी करू, काही ना काहीतरी तर तुम्ही करत दिसायला पाहिजे होतं ना. खड्डे जैसे ते तसेच्या तसे. तुम्ही साहेब जीवाशी खेळता असं वाटत नाही तुम्हाला?
चला चला काय या या चला
अनिल भाऊ
मागे
ताई चल ताई.
शेवटपर्यंत जाऊ देणार नाही आम्ही त्यांना. गाड्या थांबा. हो चालेल.
पोलीस प्रशासन दटीनशाही करून इथं उठवत आहे.
इथंच बसा.
खून खातात तेव्हा त्यांना कळालं नाही या गोष्टी.
नाही, इथं बसा, आता इथं बसा.
आम्ही भले 2 तास बसू इथे.
एक साईड जाऊ द्या, चालूच आहे. एक साईड आम्ही
नाही, साईड साईड.
आम्ही आता इथे बसतोय.
सगळे आत बाजू थांबू.
तुम्ही ना आपली.